विधानसभा निवडणुकीत सोलापूरमध्ये काँग्रेसची मोठी पीछेहाट झाली. काँग्रेसचे तिन्ही उमेदवार पराभूत झाले. त्यानंतर जिल्हाध्यक्ष डॉक्टर धवलसिंह मोहिते पाटलांनी आपल्या पदाचा राजीनामा प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्याकडे सोपवला. आता सर्वांना उत्सुकता लागली आहे ती म्हणजे काँग्रेसच्या नव्या जिल्हाध्यक्ष पदावर कोणाची वर्णी लागते याची. या शर्यतीत सुरुवातीला सुरेश हसापुरे यांचं नाव आघाडीवर होतं. आता हसापुरे यांच्याबरोबर पंढरपूरचे युवा नेते भगीरथ भालके यांचं देखील नाव चर्चेत आलं आहे. सविस्तर बातमी पाहूयात. त्याआधी आपण जर आपल्या हक्काच्या राजनीती चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट तुम्हाला लवकर मिळतील. लवकरच जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीचा बिगुल वाजणार आहे. त्यामुळे मागील सर्व अपयश विसरून काँग्रेसने या निवडणुकीची जोरदार तयारी सुरू केली आहे. याचाच भाग म्हणून लवकरच जिल्हाध्यक्षपदाची निवड केली जाणार आहे. यात सुरेश हसापुरे यांचं नाव आघाडीवर असलं तरी आता भगीरथ भालके यांचं देखील नाव यात चर्चेत येत आहे. भगीरथ भालके हे लोकप्रिय नेते आहेत. त्यांची क्रेज पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघात मोठ्या प्रमाणात आहे. याशिवाय ते संपूर्ण जिल्ह्याभरात दिवंगत आमदार भारत भालके यांचे पुत्र म्हणून परिचित आहेत. भगीरथ यांच्या या लोकप्रियतेचा फायदा हा काँग्रेसला होऊ शकतो, त्यामुळे त्यांच्या नावाची चर्चा सुरू झाली आहे. पण अद्याप या वृत्ताला भगीरथ भालके यांनी दुजोरा दिलेला नाही. या केवळ चर्चा आहेत. यामुळे भगीरथ यांच्याकडून काही संकेत मिळाल्यास याबाबतची पुष्टी होऊ शकते. दुसरीकडे हसापुरे यांचं देखील नाव दरवेळेस चर्चेत येतं, पण त्यांच्या पदरी काहीच पडत नाही. यावेळेस हसापुरे बाजी मारतात का हे पाहावं लागेल. तुम्हाला याबाबत काय वाटतं आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा.